नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पंचकर्माविषयी जाणलं होतं, त्यापैकीच एक विरेचन याविषयी आज आपण जास्त माहिती घेऊ. शरीरातील जे काही पित्तदोष आहे, कफ आहे, हे औषध देऊन जुलाबावाटे बाहेर काढणं म्हणजेच विरेचन. विरेचनामध्ये तीन गोष्टी असतात प्राधान्याने. विरेचनाचे पूर्वकर्म. पूर्वकर्म म्हणजे विरेचन करण्यापूर्वी शरीराची तयारी करणे, की जे काय आपल्याला बाहेर काढायचे तेच व्यवस्थित बाहेर पडावं आणि शरीराच्या इतर जे काय चांगल्या गोष्टी आहेत त्याला त्रास होऊ नये म्हणून जे करायचं असते ते म्हणजे पूर्वकर्म. यामध्ये स्नेहपान सांगितलंय, म्हणजे तेल किंवा तूप, औषधी तूप, औषधी तेल त्या व्यक्तीला प्यायला दिलं जाते. त्या व्यक्तीचा आहार कसा आहे, त्याचा आजार कुठला आहे, त्याचं वय किती आहे आणि त्याला किती मात्रेत स्नेह लागणार आहे हे सगळं ठरवलं जाते आणि त्याप्रमाणे 3 ते 4 दिवसात तेवढ्या मात्रेतला स्नेह त्याला दिला जातोय. अभ्यंतर स्नेहपानासोबतच शेवटचे 2 ते 3 दिवस बाहेरून तेल लावणे आणि वाफ देणे हे पण पूर्वकर्मात येते. याच्यामुळं जे काही दोष चिकटलेले असतात किंवा जे भरपूर घट्ट असतात ते सगळे पातळ होऊन पोटाकडे यायला मदत होते. त्यानंतर आहे प्रधान कर्म. प्रधान कर्म म्हणजे ज्या दिवशी आपल्याला विरेचन करायचं आहे त्या दिवशी रुग्णाला सकाळी लवकर बोलवलं जाते आणि त्याला विरेचनाचं औषध दिलं जाते. ते औषध घेतल्यानंतर एक तासाभरात त्याला जुलाब चालू होतात. थोड्या थोड्या अंतरानं जुलाब होत राहतात. त्या प्रत्येक वेळी जी काय त्याचं स्वरूप असेल त्याच्यावरून पुढं काय औषध द्यायचं किंवा किती प्रमाणात द्यायचं हे ठरवलं जाते आणि प्रत्येक जुलाब झाल्यानंतर त्याला पाणी प्यायला दिलं जाते. दिवसभरात त्याचं BP monitor केला जातोय, नाडी परीक्षण केलं जातंय आणि संध्याकाळपर्यंत ही सगळी प्रोसेस कंप्लीट होते. याच्यामध्ये प्राधान्यानं सुरुवातीला मल पडतोय किंवा त्यानंतर पित्त पडतंय आणि शेवटी कफानी एंड होतोय या कर्माचा. त्यानंतर आहे पश्चातकर्म. पश्चातकर्म म्हणजे जे आपण भरपूर जुलाब केल्यानं शरीर कमजोर झालेलं असते, त्यामुळे लगेचच दुसऱ्या दिवसापासून नॉर्मल सगळं होऊ शकत नाही. म्हणूनच त्याच्यानंतरचा एक दिवस पूर्णपणे विश्रांती घ्यायला सांगितलं जाते आणि ग्रॅज्युअली लघु आहारापासून गुरु आहारापर्यंत आहार घ्यायला सांगितलं जातं. ह्याच्यामध्ये सुरुवातीला भाताची पेज, मुगाचं कढण असं खायला दिलं जाते रुग्णाला. त्यानंतर मग फुलके, भाजी आणि त्यानंतर 3-4 दिवसामध्ये नॉर्मल डाएटवरती तो पेशंट येतो. त्याचसोबत त्याची एनर्जी लेवल कमी असल्यामुळं व्यायाम न करणे किंवा प्रवास न करणे या सगळ्या गोष्टींचं त्याला सूचना दिली जाते. हे म्हणजे पश्चातकर्म.
अजून ज्यांना रसायन सेवन करायचं आहे, म्हणजे जर समजा तुम्हाला च्यवनप्राश खायला चालू करायचं आहे, तर पहिले शरीर शुद्धी करण्याची गरज असते. त्यासाठी पण तुम्ही विरेचन करून घेऊ शकता. ज्याप्रमाणे एखाद्या कपड्यावर नवीन कलर द्यायचा आहे तर त्याचा पहिला कलर व्यवस्थित काढायला लागतो, तसंच काम शरीरशुद्धी म्हणजेच विरेचन करते. त्यानंतर आपण जे काही रसायन सेवन करू किंवा जे पण औषधी आपण त्याच्यानंतर घेऊ त्याचं प्रमाण एकतर कमी लागते आणि ते शरीराला जास्त सूट होते. त्यामुळं शरीर शुद्धीकरणाचा अतिशय इम्पॉर्टन्स आहे. प्रत्येकाने याविषयी विचार केला पाहिजे आणि तुम्ही आयुष्यात कधी ना कधीतरी विरेचन करून बघा, त्याचा अतिशय फायदा होतो, हेच मी सांगेन. अशीच शास्त्रोक्त माहिती पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.